नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे RB tech marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि पाहणार आहोत, तो म्हणजे जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन, म्हणजेच आपल्या जमिनीचा सातबारा उतार्यातून जुनाटा निरुपयोगी कालबाह्य नोंदी कशा काढून टाकल्या जाणार आहेत याची सविस्तर माहिती अशी आणि शासन निर्णय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोचवा. आणि हो, अजूनही जर तुम्ही RB tech marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पहिला तुम्हाला जिवंत सातबारा मोहीम म्हणजे काय हे सांगतो पहा. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र शासनाने जिवंत सातबारा मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम म्हणजे आपल्या जमिनीचा सातबारा उतार्यावर मयत खातेदाराचं नाव कमी करणे आणि वारसाची नोंद घेणे, अनावश्यक जुने बोजे व शेरे काढून टाकणे आणि सातबारा अधिक स्पष्ट, सोपा व उपयोगी बनवणे हे जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोनचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन सातबारा उतारा अद्ययावत करण्याबाबत हा शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिवशी आलेला आहे. आता आपण हा gr पाहून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जी आरमधील प्रस्तावना थोडक्यात सांगणार आहे. उपरोक्त संदर्भातील शासन निर्णय सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी प्रक्रिया पूर्ण करावयाच्या हेतून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून जिवंत सातबारा मोहिमे राबविण्यास निर्देशित केले आहेत. उपरोक्तप्रमाणे मोहीम स्वरूपात नोंदणीबाबत अधिकारी अभिलेखात अद्ययावत कार्यवाही करताना अपघात शेर कमी करणे, एकूम्या नोंद कमी करणे, कालबाह्य नोंदी कमी करणे, जसे की तगाई कर्ज, बंडिंग कर्ज, भूसुधार कर्ज, इतर पोकळीस्त नोंदी, भूसंपादन निवाड व बिनशेती आदेशानुसार प्रलंबित कसबाचा अंमल सातबारा सदरी घेणे, पोटखराब वर्ग अ खालील क्षेत्र लागवडी योग्य क्षेत्रात रूपांतरित करून सातबारा सदरी नोंदी घेणे, नियंत्रित सत्ता प्रकार शेरे प्रकार निहाय पडताळणी करून सातबारा सदरी अंमल घेणे, भोगवटादार वर्ग एक व भोगवटादार वर्ग दोन असे स्वतंत्रपणे सुधारण प्र प्रकार निहाय सातबारा तयार करणे, अंतिम निस्तार पत्रकानुसार स्मशानभूमी व इतर निरस्तार हक्काच्या नोंदी अधिकारी अभिलेखात घेणे आवश्यक आहे. कालबाह्य नोंदीमुळे शेतकऱ्यांना जमिनीची खरेदी विक्री व्यवहार अथवा कर्ज प्रकरणे, भूसंपादन, मोबदला इत्यादी कामकाजवेळी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. कालबाह्य आणि अनावश्यक नोंदी कमी कर झाल्यामुळे सातबारा उतारा अधिक स्पष्ट आणि सुटसुटीत होणार आहे. जमिनीच्या मालकी हक्कासंबंधीचे वाद कमी होण्यास मदत होणार असून शासकीय योजना आणि विकास कामासाठी जमिनीचा अचूक आकडेवारी उपलब्ध होणार आहे. जिवंत सातबारा मोहीम ह्यामध्ये सर्व मयत खातेदाराचे वारसच्या नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सा आता सादर मोहीम अधिक व्यापक स्वरूपात जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन ह्या विस्तारित स्वरूपात निरुपयोगी व कालबाह्य नोंदीबाबत अधिकार अभिलेखात अद्ययावत करायची कारवाई करण्याबाबतचा सूचना देण्यात बाब विचाराधीन होती. ही झाली प्रस्तावना. मित्रांनो, आता शासन निर्णय पहा. पहिला, आपका शेर कमी करणे. एखाद्या जमिनीवर नाव असलेल्या व्यक्तीपैकी कोणी व्यक्ती कायद्याने अज्ञात अठरा वर्षापेक्षा लहान असेल तर तिच्यासोबत अज्ञान पालक कर्ता म्हणून सज्ञान व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यात येते. अज्ञान व्यक्तीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर अज्ञान पालक कर्ता व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी करून सातबारा उतार्या अद्ययावत करणं आवश्यक आहे. या अनुषंगाने खातेदाराकडून त्यांच्या वयाचा पुरावा घेऊन सज्ञान झाल्याची खात्री करून ई हक्क प्रणालीमधून आपका शेअर कमी करण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच आपका शेअर म्हणजे अठरा वर्षापेक्षा लहान व्यक्तीच्या नावावरती जर सा जमीन असेल तर त्या व्यक्तीसोबत सज्ञान म्हणून पालकाचं नाव हे जोडण्यात येत आहे, त्याला आपका शेअर केलं जातं. म्हणजे त्या व्यक्तीचं आता लहान असताना जमीन नावावरती केलं आणि पुढे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर वडिलाचं नाव किंवा आईचं नाव हे जोडलेलं असतं, ते कमी केलं तर त्याला आपका शेअर कमी म्हणतात. त्याच्यानंतर दुसरा, एकुम्या नोंद कमी करणे. एखाद्या जमिनीवर एखाद्या व्यक्तीची एकत्र कुटुंब मॅनेज जर अशी नोंद सातबारावरती झाली असेल तर अशी नोंद कमी करून ते नोंदच्या फेरफार नोंदीच्या आधारे घेतली असेल त्या नोंदीमध्ये समाविष्ट सर्व खातेदार व त्याच्या वारसाची भोगवटादार म्हणून सातबारावरती नोंद घेण्यात यावी. तिसरा आहे तगाई कर्जाच्या नोंदी कमी करणे. शासनाकडून शेती जमिनी सुधारणेसाठी विहीर तगाई, बैल तगाई, चारा तगाई, कावटी तगाई, ऑइल इंजन तगाई, घर बांधणे तगाई, जळीत तगाई, बियाणे तगाई देण्यात आल्या होत्या. सदर विविध तगाई परतफेड करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना हप्ते ठरवून दिले होते. त्याची नोंद सातबारा उतार्याच्या इतर हक्कात वेळोवेळी घेण्यात आली होती. त्यापैकी काही शेतकऱ्यांनी कर्जाची फेड करून निर्वजाचा दाखला प्राप्त करून इतर हक्कातील बोजे कमी करून घेतले आहेत. शासनाने देखील वेळोवेळी तगाई कर्जे माफ केली आहेत. शासन निर्णय दिनांक एकतीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये वर नमूद केलेले तगाई विषयक कर्ज माफ केलेले आहेत. मात्र त्यासंबंधित इतर हक्कातील बोजे आजही काही प्रमाणात शिल्लक असल्याचे सातबारा उतार्यावर दिसून येते. तलाठी यांनी त्यांच्या सजेतील सातबारा उतार्यावर अशा प्रकारचे बोजे असल्यास संबंधीची फेरफार स्वतःहून घेऊन बोजे कमी करण्याची कारवाई करावी. त्याच्यानंतर चौथा आहे बंडिंग बोजे, आयकट बोजे. शासनाने शेती सुधारणेसाठी विशेष मोहीम हाती घेतली होती. त्यात शेतीतील बांध घालणे, जमीन स्पष्टीकरण करून पावसाचे पाणी शेतात जिरवणे व शेती अधिक उत्पादनास सक्षम बनविणे हा प्रमुखाचा उद्देश होता. त्या अनुषंगाने शासनाने महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात कृषी खात्यामध्ये मृदसाधारण विभागाने बंडिंग खाते प्रत्येक गटाच्या सीमांकानुसार बांध घालण्याची कार्यवाही केली होती. त्यासंबंधित येणारा खर्च शेतकऱ्यांकडून वसुलीसाठी सदरच्या रकमेचा बोजा संबंधित शेतकऱ्यांच्या सातबाराच्या इतर हक्कात घेण्यात आलेला होता. सदर बोजेची रक्कम देखील कृषी व सहकार विभाग ठराव क्रमांक दिनांक सव्वीस तीन एकोणीसशे एकोणऐंशी अन्वये शासनाने माफ केलेली असताना आज आजही काही सातबारावर इतर हक्काची बंडिंग बोजे कायम असल्याचे दिसून येते. तसेच आयकट बोजेही शासनाने माफ केलेले आहेत. तलाठी यांनी त्याच्या सजेतील सातबारा उतार्यावर अशा प्रकारे बोजे असल्यास संबंधित फेरफार नोंदवून स्वतःहून घेऊन बोजे कमी करण्याची कारवाई करावी. पाचवा आहे नजर गहाण सावकारी कर्ज, सावकारी अवॉर्ड. पूर्वीच्या काळी बरेच शेतकरी सावकारी शिवाय इतर खाजगी व्यक्तीकडून हात उसनीवारीने कर्ज रक्कम उचल करीत असे. सदर रकमेसह तारण म्हणून बिना ताब्याने शेतजमीन गहाण ठेवून ताब्यात नजर गहाण घेणाऱ्या अशी नोंदी शेअर केले आहेत. तसेच काही ठिकाणी सातबाराच्या इतर हक्कात नजर गहाण अशी देखील नोंद घेतली जात असे. सदर प्रकरणी ह्या उसनवार रकमेची परतफेड केल्यानंतर नजर गहाण ठेवल्यास शेतजमिनीच्या इतर हक्कातील नजर गहाणचा बोजा कमी होणे आवश्यक होते, परंतु सदरचे बोजे आजही काही सातबारावर कायम आहेत. तसेच सावकारी व्यवसाय करणे करणारे सावकार त्यांच्या थकीत कर्जाचा अवॉर्ड बोजा नोंद शेरा अशा कर्जदार शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या सातबाऱ्याच्या इतर हक्कात घे घेणे कामी तत्कालीन सावकारी कायद्यातील तरतुदीनुसार जिल्हा न्यायालयात दावा दाखल करीत असे व जिल्हा न्यायालयातून थकीत रकमेचे अवॉर्ड जाहीर करून बोजा सातबाराच्या इतर हक्कात घेणे कामी तत्कालीन सावकारी कायद्यातील तरतुदीनुसार जिल्हा न्यायालयात दा दाखल करीत असे. जिल्हा न्यायालयातून थकीत रकमेचा अवॉर्ड जाहीर करून बोजा सातबाराच्या इतर हक्कात घेतला जात असे. सदर नजर गहाणच्या सावकारी कर्ज अवॉर्ड नोंदी कमी करणे कमी तलाठी ह्यांना शेतकऱ्यांकडून अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्जासोबत जुने सातबारा उतारे उपलब्ध झाल्यास जुन्या फेरफार नोंदी तसेच स्टाम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करून त्या भविष्यात नजर गहाणीची रक्कम मिळवण्याबाबत संबंधित धनको अथवा त्यांचे वारस यांच्याकडून मागणी असल्यास ती देण्यात जबाबदारी अर्जदारावर राहील अशा जे प्रतिज्ञापत्र द्यावे. तदनंतर अशा नजर गहाण संबंधित शेरे नोंदी कमी करण्यासाठी फेरफार नोंद घेऊन बोजे कमी करण्याची कारवाई करावी. पोकळस्त नोंदी कमी करताना महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदीनुसार रीतसर सुनावणी घेण्यात याव्यात. सहावा आहे भूसंपादन निवाड व बिनशेती आदेशानुसार कजपाचा प्रलंबित अंमल सातबारा सदरी घेणे. भूसंपादन प्रक्रियेत दिलेल्या निवाड आणि जमिनीच्या वापरामध्ये बदल, शेतीमधून बिगरशेती करण्यासाठी दिलेले आदेश यांच्या नोंदी सातबाऱ्यावर घेण्यात याव्यात. बिनशेती प्रयोजनाबाबत स्वतंत्र सातबारा तयार करण्यात यावा. सातवा पोटखराब वर्ग अ खालील क्षेत्र लागवडीयोग्य क्षेत्र रूपांतरित करून सातबारा सदरी नोंदी घेणे. महसूल व वन विभागाच्या दिनांक एकोणीस आठ दोन हजार अठराच्या अधिसूचनेन्वये महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध सुधारणा नियम एक दोन हजार अठरानुसार महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध नियम एकोणीसशे अडुसष्टच्या नियम दोनच्या पोटनियम दोनमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. वर्ग खालील येणारी जमीन धारकास कोणत्याही वेळी लागवडीखाली आणता येईल आणि अशा प्रकारे धारकाने जमीन लागवडीखाली आणल्यास त्या प्रकरणी लागवडीखालील क्षेत्राच्या आकारणीच्या प्रमाणात पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आणल्यामुळे त्याकरिता जिल्हाधिकारी अतिरिक्त आकारणी करतील. तसेच जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे यांनी दिनांक एकोणीस आठ दोन हजार एकोणीस रोजी परिपत्रकान्वये पोटखराब वर्ग क्षेत्र जमीन धारकाने आकारणी करण्यासाठी अनुसरावयाची कार्यपद्धती विहित करून त्या अनुषंगाने क्षेत्रीय महसुली अधिकारी व पदाधिकारी यांनी निर्देश दिलेले आहेत. या अनुषंगाने ज्या जमिनी पूर्वी पोटखराब लागवडीसह अयोग्य म्हणून वर्गीकृत होत्या, परंतु आता त्या सुधारणा लागवडीच्या लागवडी योग्य झाल्या आहेत, त्या क्षेत्रफळ लागवडी योग्य क्षेत्रात दर्शवून सातबारा सदरी नोंदणी घेण्यात यावी. त्याच्यानंतर नियंत्रित सत्ता प्रकर शेरे प्रकार न्याय पडताळणी करून सातबारा सदरी अंमल घेणे. जमिनीच्या मालकी हक्कावर असलेले निर्बंध, उदाहरणार्थ कुळ कायदा, देवस्थान इनाम जमीन योग्य प्रकारे सातबारा उतार्यावर नमूद करणे आणि त्यांची नियमित पडताळणी करणे आवश्यक आहे. ह्याकरिता संबंधित कायद्यानुसार असलेल्या नोंदीची तपासणी करून त्या अद्ययावत करण्यात याव्यात. त्याच्यानंतर नववा आहे भो भोगट उधार वर्ग एक व भोगट उधार वर्ग दोन असे स्वतंत्रपणे सुधारणा प्रक्रिया सातबारा तयार करणे.
जमिनीच्या मालकी हक्काच्या प्रकारानुसार भोगवटादार वर्ग एक म्हणजे पूर्ण मालकी हक्क आणि भोगवटदार वर्ग दोन म्हणजे काही शर्तीच्या अधीन असलेला हक्क. सातबारा उतारा स्वतंत्रपणे तयार करणे, जेणेकरून जमिनीच्या मालकीची स्थिती स्पष्टपणे समजेल. सुधारणा प्रकारानुसार सातबारा उतारे स्वतंत्रपणे तयार करण्यात यावेत. तर दहावा आहे अंतिम निस्तार पत्रकानुसार स्मशानभूमी व इतर निस्तार हक्काच्या नोंदी अधिकार अभिलेखात घेणे. गावातील सार्वजनिक जागा जसे की स्मशानभूमी, रस्ते, पाणी पुरवठा आणि इतर सामुदायिक हक्काच्या नोंदी गावाच्या अधिकारी अभिलेखात अचूकपणे घेण्यात याव्यात. त्यानंतर अकरावा आहे महिला वारस नोंदीबाबत. हिंदू वारस कायदा एकोणीसशे छप्पन्ननुसार वडिलार्जित मिळकतीमध्ये वडिलांचे निधनानंतर मुलींना समान हक्क प्राप्त होतात. त्यामुळे वारस नोंदी घेताना महिला वारसाची नावे इतर अधिकारी सदरी न घेता भोगवटदाराचे नाव सदरी येणे आवश्यक व योग्य आहे. आता अशा सर्व वारस नोंदीची खात्री करावी व इतर अधिकारी सदर असल्याची महिला वारसाची नावे वाजवी दुरुस्तीची कार्यवाही करून भोगवटदार सदरी द्यावीत. ह्याबाबत महसूल व वन विभाग शासन परिपत्रक दिनांक एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अन्वये दिलेल्या सूचनेचे पालन करावे. कालबाह्य नोंदी करावेत. तर बारावा कालबाह्य नोंदी वेळोवेळी निघालेल्या शासन निर्णयानुसार संगणकीकृत सातबारामधून फेरफार घेऊन कमी करण्यात याव्यात. यासाठी तहसीलदार यांनी तालुका स्तरावर, मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करण्यात यावेत. तसेच निष्काळजीपणामुळे पुनश्च चुका केल्यास निदर्शनास असल्यास संबंधितावर महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीनुसार कारवाई करण्यात येईल. त्याच्यानंतर तेरावा आहे कालबाह्य व निरुपयोगी नोंदी सातबारा उतार्यावरून कमी करण्याचे अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांच्या जिल्हाधिकारी यांनी प्रशिक्षण आयोजित करावे. सर्व जिल्हाधिकारी व कर्मचारी यांना कालबाह्य नोंदी कमी करताना कायदेशीर बाबी समजून सांगून हे अभियान यशस्वी करण्यात यावे. नागरिकांनाही ह्या शासनाच्या निर्णयाद्वारे मोहिमेत सक्रियपणे सहभागी होऊन आवश्यक कागदपत्रे वेळेवर सादर करणे आवाहन करण्यात येत आहे. म्हणजेच जिवंत सातबारा मोहिमे टप्पा दोन ह्या जी आरनुसार सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याची जे वारसाची नोंद करायची आहे, शेअर कमी करायचं आहे, जे जे महिला वारसाची नोंदीबाबत अंतिम निस्तार पत्रकनुसार भोगवटदार एक व दोन हे सर्व तुम्हाला हे ह्या मोहिमेत टप्पा दोनमधून करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. ह्या विषयावर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हो, अजूनही जर तुम्ही RB tech marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक महत्त्वाच्या माहितीसह व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.